अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण एका दादाचा अनुभव तुमच्याशी शेअर करणार आहे. ते ओळखीचे दादा आहेत, मित्रपरिवारच आहे आमचा, त्याच्यामधले आहेत. तर ते ना थोडे मधी म्हणजे जुलैमध्ये त्यांना ना थोडंसं जरा प्रॉब्लेम झाला होता. घरामध्ये अडीअडचणी असतात, त्याच्यामुळे त्यांना थोडंसं डिप्रेशन जाणवायचं. तसं जाणवल्याच्या नंतर मग नाही का, आता आपण एकतर स्वामी भक्त आहेत, म्हणजे सगळे स्वामींवर विश्वास ठेवणारे, दत्तगुरूंवर विश्वास ठेवणारे लोक आहेत. मग ते असं असल्याच्या नंतर मग त्यांना थोडं टेन्शन, थोडं डिप्रेशन, चिडचिड जाणवली. मग असं आल्याच्या नंतर मग ते स्वतःच ठरवले की नाही का आपल्याला अक्कलकोट आणि गाणगापूर दोन्ही आपण करून येऊयात, त्याच्याशिवाय आपल्याला नाही का असं थोडंसं शांत वाटणार नाही. मग ते असं म्हणजे एकटेच निघाले आणि वय झालं होतं बऱ्यापैकी, वय पण होतं आणि जरा बीपीचा वगैरे पण त्यांना त्रास होता. मग असं असल्याच्यानंतर घरी सांगितलं की मी जातोय. घरचे बोलले कुणाला तरी घेऊन जा सोबत, पण त्यांनी काय ऐकलं नाही. नाही म्हटलं ह्यावेळेस मला एकट्यालाच जायचं आहे, मला स्वामींना भेटायचं आहे, महाराजांना, दत्तगुरू महाराजांना भेटायचं आहे, दोघांना पण मी भेटून येतो, काही टेन्शन घेऊ नका म्हणे. मग असं असल्याच्यानंतर मग ते पुण्यातून निघाले बसने, अक्कलकोटला गेले. अक्कलकोटमध्ये दर्शन घेतलं, स्वामी महाराजांचं दर्शन घेतलं, दुपारची आरती वगैरे त्यांना भेटली, छान त्यांचं दर्शन वगैरे झालं. मग तिथून ते गाणगापूरला गेले. गाणगापूरला गेले तर मग अंतर बरंच आहे. मग असं झाल्याच्यानंतर मग तिथं दर्शन वगैरे झालं. झाल्याच्यानंतर मग त्यांना रिटर्न यायचं होतं, म्हणजे त्या दिवशी शक्यतो त्यांना माघारी यायला काय भेटतं आहे का बघत होते ते. तर मग त्यांना गाणगापूरवरून अक्कलकोटपर्यंत यायला भेटलं, म्हणजे झाली त्यांची सोय. आणि मग अक्कलकोटला आल्याच्यानंतर मग त्यांना असं वाटायचं की नाही का इथून पण मला सोलापूरपर्यंत वगैरे जायला भेटलं काय तर मला बरं होईल. मग तसं झाल्याच्यानंतर मग असंच बसले होते स्टॉपवरती वाट बघत, काय भेटतं आहे का, बस वगैरे असतात किंवा प्रायव्हेट गाड्या पण असतात, त्याच्यातून मला भेटले तर बरं होईल, म्हणजे मी पोहोचेल माघारी रिटर्न परत माझ्या कामासाठी घरी मी जाईल म्हणून, घरचे पण काळजी करतील, म्हणजे अशा विचाराने ते निघालेले असतात. मग अक्कलकोटच्या स्टॉपवरती आल्याच्यानंतर उशीर तर झालेलाच असतो. मग असं झाल्याच्यानंतर मग एक ना असं मध्यमवयीन म्हणजे त्यांच्याच वयाचे थोडेसे असे एक व्यक्ती येतात आणि बोलतात की तुम्हाला कुठं जायचं नाही का, आता आपण बोलतो जनरली सगळीकडे गेलो की असं भेटलं की स्टॉपवरती. तर मग ते पण बोलले की, ते व्यक्ती पण बोलले की नाही का मला पण पुण्यालाच जायचं आहे म्हणे. मग ते दादाला बोलले तुम्ही कुठं, ते म्हटले अहो मला पण पुण्याला जायचं आहे. मग ते व्यक्ती बोलले की बरं ठीक आहे जाऊ द्या, आपल्या दोघांना पण नाही का एकामेकाची सोबत होईल, जरी उशीर झाला तर काही नाही का प्रॉब्लेम नाही होणार म्हणे आपल्याला. मग असं झाल्याच्यानंतर त्यांना अक्कलकोटमध्ये त्यांनी मग तिथं थोडा वेळ ती वेळ होता काय भेटेना, मग त्यांनी चहा वगैरे नाश्ता केला आणि मग त्याच्यानंतर मग भेटली त्यांना एक प्रायव्हेट गाडी भेटली, मग त्याच्यातून ते सोलापूरला आले.
मग सोलापूरला आल्याच्यानंतर मग म्हटले आता इथून आपल्याला पुण्याला जायचं म्हटलं की नाही का अजून टायमिंगवरती असतात गाड्या, कधी भेटतात कधी नाहीत भेटत नाही का. मग असं झाल्याच्यानंतर मग ते ते व्यक्ती तरी पण आता एकत्रच जाणारे म्हटलं व्यक्ती मस्त गप्पा बिप्पा स्वामींवरती चर्चा त्यांच्या छान त्यांचा म्हणजे वेळ वगैरे गेला. पण ह्यांना बीपीचा त्रास होता ना, मग त्यामुळं घरच्यांना जरा टेन्शन होतं नाही का पहिल्यांदा, म्हणजे असं त्यांना व्हायचा त्रास. घरून फोन आला तर मग सांगितलं नाही का माझ्याबरोबर असे असे एक आहेत दादा दुसरे, तर आम्ही दोघंच काही टेन्शन घेऊ नका, उशीर झाला तरी आम्ही येऊत म्हणले म्हणे रिटर्न. मग चालतंय म्हटले, घरचे पण कसे असं बिंदास होते. मग असं असल्याच्यानंतर मग तिथं पण मग त्यांना बसले, गप्पा वगैरे मारल्या. मग त्याच्यानंतर मग निघाली, त्यांना पुण्याला यायला पण गाडी भेटली. भेटल्याच्यानंतर मग आले. आल्याच्यानंतर मग त्यांचे नंबर एक्सचेंज झाले. दादांनी त्या दुसरे व्यक्ती होते ना अक्कलकोटमध्ये भेटलेले, त्यांना ते नंबर दिला स्वतःचा. म्हटले नाही का आपण कॉन्टॅक्टमध्ये राहू, पुण्यातच राहतोय आपण दोघं पण, मग आपली ओळख पण राहील म्हणे पुढं असं. मग असं केल्याच्यानंतर मग आणि त्यांनी पण सांगितलं की मी पण स्वामी भक्त आणि तुम्ही पण, म्हणजे नाही का असं विचार जुळाले त्यांचे. असं झाल्याच्यानंतर मग ते येतात पुण्यातून, ते उतरतात त्यांच्या स्टॉपला, हे त्यांच्या दोघे एका ठिकाणी उतरतात आणि मग बाय वगैरे हाय हॅलो करून निघून जातात. मग गेल्याच्यानंतर मग ते घरी गेल्यानंतर नाही का ते नंबर ते सेव्ह करतात दादा आणि त्या व्यक्तीचा, आणि त्या व्हॉट्सअपवरती ते हाय पाठवतात त्यांना. आणि एवढे प्रवासात ते एवढे छान बोललेले, एवढे नाही का हे केलेले. मग त्यांनी ना मग त्यांना रिप्लाय नाही केला, आठ दिवस नाही केला, 10 दिवस नाही केला. आता जवळजवळ 5 ते 6 महिने म्हणजे 5 ते 6 म्हणजे हे झाले बरेच, 5 ते 6 महिने वगैरे झाले. पण त्यांनी काही म्हणजे नाही का त्यांना रिप्लाय वगैरे नाही केला. मग त्या दादांना वाटलं की म्हणजे का नाही रिप्लाय केलेला मला त्यांनी. तर मग ते बोलले की मग कदाचित मग त्यांना सगळं असं आठवायला लागलं की मी एकटा होतो, मग माझ्याबरोबर स्वामीच होते का नाही का, आपल्याला वाटतं आपली त्यांनी आपली काळजी घेतली का. आणि कॉल केला तर कॉल पण लागत नव्हता. म्हणजे बघा ना, म्हणजे स्वामी तुमची कुठं कुठं काळजी घेतात, तुम्हाला एकटं नाही पडू देत कुठंच. मग हे आलेला त्यांना स्वतःचा अनुभव होता की नाही का, आणि त्यांच्याकडून खूप म्हणजे असं चांगलं ऐकण्यासारखं वगैरे भेटलं, म्हणून मला त्यांच्या संपर्कामध्ये राहायचं होतं. पण त्यांचा आजपर्यंत म्हणजे फोन पण नाही लागलेला आणि नाही वाटत की भविष्यात पण कधी लागेल का. तर ती व्यक्ती मला असं वाटतं की स्वामी महाराज होते, असं त्या दादांचा अनुभव आला होता. आणि त्याच्यानंतर त्यांचं म्हणजे नाही का टेन्शन वगैरे डिप्रेशन बऱ्यापैकी म्हणजे ते गेलंच येतं. पण नाही का स्वामींना तुम्ही जाऊन आला किंवा गाणगापूर अक्कलकोट करून आला ना की तुमचे सगळे प्रॉब्लेम दत्त महाराज स्वामी महाराज ठेवतच नाहीत शिल्लक, कितीही काही होऊ द्या, अजिबात त्यामुळे टेन्शन नाही घ्यायचं. वाटलं ना कधी तुम्हाला खूपच आहे बाबा आता लईच मला त्रास होतोय, काय नाही ST पकडा, बस पकडा, प्रायव्हेट गाडी पकडा, काहीही पकडा आणि अगोदर जाऊन ये तिथं, जाऊन डोकं माता टेकून या, त्यांच्या चरणाला स्पर्श करून या, तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. तर मग हा आजचा अनुभव होता. तुम्हाला जरा व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.